Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव भिवघाट मार्गावर बलगवडेजवळ दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात दुचाकीवरील एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. या अपघातात बलगवडे येथील सिद्धराम थोरवत यांचा मृत्यू झालाय. तर या अपघातात गौरगाव येथील आर पी खराडे हे गंभीर जखमी झालेत. तासगाव भिवघाट मार्गावर बलगवडे गावाजवळ झालेल्या भीषण अपघातात एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला असून अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात आज मंगळवारी रात्री आठच्या सुमारास घडला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सिद्धराम विठ्ठल थोरवत वय पंचेचाळीस राहणार बलगवडे आणि आर पी खराडे वय पंचेचाळीस राहणार गौरगाव हे दोघे एकाच दुचाकीवरून बलगवडेहून गौरगावकडे निघाले होते. यावेळी बलगवडे ते गौरगावच्या दरम्यान दुचाकी क्रमांक एम एच दहा बी डी अठ्ठेचाळीस सत्तावन्न या दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात सिद्धराम थोरवत यांचा जागीच मृत्यू झाला असून आर पी खराडे हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर नागरिकांनी जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले, तर पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला. हा अपघात नक्की कसा झाला याबाबत अद्याप स्पष्टता मिळू शकली नाही. त्यामुळे सदर दुचाकीस्वार स्वतःहून पडून अपघात झाला की अज्ञात वाहनाने धडक देऊन हा अपघात झाला याचा तपास पोलीस करत आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.